मी म्हणून
तुम्ही स्वतः त्यांची परिस्थिती तुम्ही बघितलेली आहे स्वतःच्या डोळ्यातून.
आत्ता आता मी करतो एक 10 10 ते 15 मिनिटं.
खरी आहे ना? तो ते किती डिप्रेशनमध्ये होता आणि किती प्रेशर होता त्यांच्या डोक्यावरती.
आम्ही गाडीमध्ये मुलगा
आणि तेच प्रेशर तो मला करत होता की बोलू नका, मीडियावरती बोलू नका. आणि मी काय वेगळा काही वाईट बोलत पण नाही होती. मी फक्त इतका बोलत होती की न्यायाधीशच्या, न्यायालयाच्या आणि माझे जे ॲडव्होकेट होते त्यांचा धन्यवाद, फक्त इतका मी बोलत होती. आणि त्यांना कंटिन्यू कॉल येत होते त्यांचे वडीलचे. तो त्या प्रेशरमध्ये झाला आणि त्यांनी अशी पोस्ट केली.
काय म्हणताय?
आणि माझ्याकडे सगळे जे खोटे आरोप माझ्यावरती करावतात धनंजय मुंडे, सगळे फेटाळण्यासाठी माझ्याकडे सगळे पुरावे आहे. मी ती त्या दाखवण्यासाठी दाखवू शकते.
त्यांनी जी पोस्ट केलेली आहे, एक मिनिट, तर त्याचंच आहे का इंस्टाग्रामचं?
नहीं, उसका अकाउंट नहीं है.
तो कोणी त्याच्याकडनं करवून घेतले का ती पोस्ट?
पता नहीं क्या करवाया है, क्या नहीं करवाया. मी बघितली पण नाही, पोस्ट बघितली पण नाही आहे मी. मला पण पाठवा कोणती पोस्ट आहे.
त्यात तुमच्याबद्दल फार त्यांनी वाईट शब्द म्हटलेले आहेत, लिहिलेले आहेत.
कोई बात नहीं, मेरा बेटा है. पति इतना कर रहा है, बेटा थोड़ा तो कर सकता है ना.
लाईव्ह.